अंजुमन ज्युनियर कॉलेजच्या इयत्ता अकरावी कला शाखेचा विद्यार्थी मोहम्मद अमान शेख अहमद याने एकोणवीस वर्षाखालील ब्याण्णव किलोग्राम कुस्ती स्पर्धेत बुलढाणा जिल्ह्यातून प्रथम क्रमांक मिळवून विभागीय स्तरावर प्रवेश केला आहे. एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तालुका स्तरीय स्पर्धेत प्रवेश केला आहे. ही स्पर्धा नॅशनल हायस्कूल खामगाव येथे खेळली गेली, ज्यामध्ये मोहम्मद अमान यांनी प्रथम क्रमांक मिळविला होता. जिल्हास्तरीय स्पर्धा एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सिद्धिविनायक अभियांत्रिकी महाविद्यालय खामगाव येथे खेळली गेली, ज्यामध्ये मोहम्मद अमान यांनी प्रथम क्रमांक मिळवून विभागीय स्तरावर प्रवेश केला. तो आपल्या यशाचे श्रेय आपल्या पालकांना, संस्था संचालकांना तसेच कोच प्रशिक्षक मोहम्मद शकील अहमद, नासिर अन्सारी आणि सय्यद सोहेल यांना देतो. अंजुमन मुफिदुल इस्लाम संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वकार उल्लग खान, सीईओ अहफाज उल्लग खान, ताजुद्दीन दाऊद हमदुले, तुफेल अहमद सिमाब, इतर संचालक आणि प्राचार्य रेहबर खान, पर्यवेक्षक उमेर मोहम्मद खान यांनी विद्यार्थी मोहम्मद अमान यांचे कौतुक करून अभिनंदन केले. मोहम्मद फारुख, vidarbha news, Khamgaon.